कृष्णा आंधळे फरार नसून त्याची हत्या झाली. कृष्णा आंधळे हा फरार असल्याचं सांगितलं जात आहे, परंतु कृष्णा आंधळेचा अजून पोलिसांनी काही शोध लावला नाही. पोलीस जाणून बुजून त्याचा शोध लावित नाहीत की कृष्णा आंधळेची खरोखरच हत्या झाली आहे. नमस्कार मंडळी, संपूर्ण व्हिडिओ पाहण्याआधी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मंडळी, संतोष देशमुख यांची हत्या होऊन आता सत्तेचाळीस दिवस उलटले आहेत. जवळपास या हत्येला दोन महिने होईल. कुठली हत्या झाल्यानंतर पोलीस किमान आरोपीला पाच ते दहा दिवसातच पकडतात, परंतु कृष्णा आंधळे हा अजून का पकडला गेला नाही हा संशय आता जनतेला पडला आहे. कृष्णा आंधळे आणि सुदर्शन घुले संतोष देशमुख यांच्या हत्येतले मास्टरमाइंड आहेत आणि कृष्णा आंधळे हा आरोपी अद्याप फरार आहे. कारण कृष्णा आंधळे हा जर आरोपी सापडला तर महाराष्ट्रात एक स्फोट होईल असं सांगितलं जातं. कारण कृष्णा आंधळे याच्यावरती खूप काही गुन्हे आहेत आणि त्या गुन्ह्यामध्ये खूप लोकांचा हात आहे असं सांगितलं जात आहे. कारण कृष्णा आंधळे हा कमी वयातच एक दहशत पसरवणारा व्यक्ती म्हणून ओळखला जात होता. कारण कृष्णा आंधळे हा काही राजकीय मंडळींच्या हाताखाली काम करत होता, म्हणून आता संशय घेतला जात आहे. पुढील काही भांडं उघड येऊ नये म्हणून कृष्णा आंधळेची देखील हत्या केली गेली असावी, परंतु आता सत्य काय हे आपण पुढे पाहणार आहोत. परंतु आता जेव्हा संतोष देशमुख यांची हत्या झाली तेव्हा हे सर्व आरोपी एका काळ्या स्कॉर्पिओमध्ये होते, ते फरार सोबतच झाले. परंतु जेव्हा यांनी सर्व पुरावे नष्ट केले तेव्हा हे सर्व सरेंडर झाले असं सांगितलं जात आहे. अद्याप ह्याचा काही सुगावा लागला नाही, परंतु जेव्हा वाल्मिक कराड बावीस दिवसांनी सापडतो याचा अर्थ काय जोडला जावा हे देखील अजून स्पष्ट झाले नाही. कारण कृष्णा आंधळे, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे हे गुजरातच्या एका गिरनार मंदिरावरती राहिल्याचं सांगितलं गेलं होतं, परंतु तिथेच मात्र यांनी त्याला घुपसून हत्या केली गेली असावी असं काहींचं म्हणणं आहे. तर कृष्णा आंधळे हा कुंभमेळ्यात असल्याची चर्चा आहे, परंतु कृष्णा आंधळे हा एक मोठा भक्कम पुरावा आहे आणि तो जर सापडला तर काही राजकीय मंडळींची देखील धाकधूक होऊ शकते. म्हणून कृष्णा आंधळेला देखील ठार केल्याची आता बातम्या येत आहेत. कारण ए आयच्या टूलद्वारे देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं होतं, आम्ही त्याला शोधून काढू, परंतु ए आय टेक्निकलला जर हे आरोपी सापडत नसतील हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. पोलीस प्रशासनाला एक आरोपी सापडत नसेल तर ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. पोलीस यंत्रणा त्याला कुठूनही शोधू शकते, परंतु कृष्णा आंधळे याची खरोखरच हत्या झाली आहे असं दिसून येत आहे. आता मात्र इथे प्रश्न उपस्थित होत आहेत. एक छोटासा व्यक्ती ज्याने हत्या केली आहे, पोलीस त्याला पकडू शकत नाहीत आणि आता पोलिसांवरती खापर फोडलं जात आहे. एकीकडे देवेंद्र फडणवीस म्हणतात आम्ही याला कुठल्याही आरोपीला सोडणार नाहीत, ए आयच्या द्वारे आम्ही यांना सापडू शकतो, परंतु इतकं असताना देखील आरोपी मोकाट का फिरत आहेत? त्यांनी कितीही वेषांतर केलं तरीही कृष्णा आंधळे सापडू शकतो, परंतु राजकीय पोटी एकतर दबाव असावा किंवा याच आरोपींनी कृष्णा आंधळेची हत्या केली गेली असावी अशा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया येतात.
परंतु आता येणाऱ्या काळामध्ये याचा तपास पोलीस घेतील, परंतु पोलीसच मात्र या आरोपींना पाठीमागं घालत आहेत काय असं दिसून येत आहे. वाल्मिक कराडला जेलमध्ये व्ही I P statement मिळतात, तर वाल्मिक कराडच्या काही मुसक्या आवळ्याच्या सोडून आता मात्र पोलीस त्याचे जास्त लाड करत आहेत. म्हणून आता जनतेला प्रश्न पडतो, पोलीसच या गुन्हेगारांना लपवतात, कारण काहीतरी या हत्येमागं सत्य आहे आणि याच्यात भरपूर काही राजकीय मंडळी असू शकते. आता एक राजकीय मंडळी म्हणजे विष्णू चाटे हा देखील एक अजित पवार गटाचा तालुका अध्यक्ष होता आणि तो एक राजकीय नेता होता आणि असेच नवनवीन राजकीय नेते कृष्णा आंधळे हा जर सापडला तर अजून गुंतू शकतात. म्हणून कृष्णा आंधळे हा सापडणं खूप गरजेचं आहे. परंतु त्याला लपवलं जातंय की आधीच यांनी त्याचा काटा काढला आहे हे देखील अद्याप स्पष्ट नाही. परंतु पोलिसांना कृष्णा आंधळेला पकडण्यात यश का येत नाही की त्याला मुद्दाम पकडून दिलं जात नाही? मंडळी, तुमच्या मनामधला प्रश्न आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, कृष्णा आंधळेची खरोखर हत्या झाली आहे का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा.